नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोवंश जातीचे मांस वाहतूक करणाऱ्या इसमास त्याच्या वाहनासह मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिक शहरामध्ये आणि परिसरात गोहत्येचे अनेक प्रकार घडत असताना त्या संदर्भात विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहराचे संदीप कर्णिक यांनी आदेश दिलेत. त्या अनुषंगाने दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हद्दीत गस्त करत असताना पोलीस अंमलदार गणेश बोरनारे यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने Croma showroom fame signal Nashik परिसरात सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सापळा रचून एका सिल्वर रंगाची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट क्रमांक एम एच त्रेचाळीस व्ही अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी या गाडीचा पाठलाग करून तिला थांबविलं असता या वाहनात गोवंश जातीच्या जनावरांचे सुमारे दोनशे किलो मांस अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीचे आणि हे वाहन साधारणतः दोन लाख रुपये असा एकूण दोन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये आरोपी अर्शद असलम शेख वय वर्ष एकोणवीस राहणार मदिना आणि मक्का मस्जिदजवळ अलकानगर दिल्ली नाका संगमनेर याच्याकडून ताब्यात घेऊन त्याला मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच आरोपी आकिब कुरेशी राहणार कुरणगाव तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर याच्यावर कारवाई करणे बाकी आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहराचे संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभागाचे सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे देशमुख तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निसार शेख यांच्या देखरेखीखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस समीर शेख, पोलीस गणेश बोरनारे, शिपाई नवनाथ उगले हे करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.